Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. डॉक्टर संजीव कुमार यांचे सोलापूरवर एवढे प्रेम का? वादग्रस्त अधिकाऱ्याची पुन्हा सोलापुरात बदली. पुण्यात अंमली पदार्थ तस्करी प्रकरणात वादग्रस्त ठरलेले ससून सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांना पदमुक्त केल्यानंतर अखेर त्यांची वर्णी सोलापूरच्या डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठातापदी लावण्यात आली आहे. डॉक्टर ठाकूर हे सोलापुरात यापूर्वी चार वर्ष अधिष्ठाता पदावर कार्यरत असताना काही प्रकरणामध्ये वादग्रस्त ठरले होते. ससून रुग्णालयात अर्थात बी जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता असताना रुग्णालयात अंमली पदार्थ तस्करी प्रकरणातील प्रमुख आरोपींना सहाय्य केल्याचे प्रकरण उजेडात आले होते. त्यात डॉक्टर ठाकूर हे अडचणीत आले होते. त्यांच्यावर कारवाईची मागणी झाली होती. या पार्श्वभूमीवर त्यांना शासनाच्या दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशानुसार त्यांच्याकडून अधिष्ठाता पदाची जबाबदारी काढून घेण्यात आली होती. तर इकडे सोलापुरात डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील न्यायवैद्यकशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर सदानंद भिसे यांच्याकडे गेल्या तेरा फेब्रुवारी रोजी अधिष्ठाता पदाचा अतिरिक्त भार सोपवण्यात आला होता. तथापि डॉक्टर संजीव ठाकूर हे आपल्या पुण्यातील पदभार काढून घेतल्याच्या विरोधात मुंबईच्या महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरणात धाव घेतील धाव घेतली होती. त्यावर निकाल प्रलंबित आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरणापुढील मूळ अर्जावर होणाऱ्या आदेशाला अधीन राहून डॉक्टर ठाकूर यांची सोलापुरात डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अधिष्ठातापदी पाठविण्याचा निर्णय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने जारी केला आहे.